नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवली मलाईदार दाणेदार ड्रायफ्रूट अशी कुल्फी. घरच्या घरी अवेलेबल असलेल्या साहित्यापासून मी बनवली ही कुल्फी. छान अशी तुम्ही बघू शकता, अगदी चवीला तितकीच चवदार जशी आपण गाड्यावरती घेतो तशी. चला तर बघूया रेसिपी. मी इथे एक बाउल बदाम, एक बाउल पिस्ता व अर्धी वाटी साखर घेतली आहे. बदाम व पिस्ता एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. बदाम व पिस्त्यामध्ये अर्धी वाटी घेतलेली साखर घालून छान असं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी इथे अगोदरच बारीक केलेली वेलची पावडर स्वादासाठी घेतली आहे, तुम्ही बघू शकता. दुसरीकडे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. आपल्याला याची पेस्ट करायची आहे. मला इथे 2 चमचे दूध लागलं पेस्ट करण्यासाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त करून पेस्ट तयार करू शकता. दुसरीकडे कॅरमल बनवण्यासाठी मी इकडे कढई गॅसवरती ठेवलेली आहे व 2 पळी साखर कढईमध्ये घालून घेतली आहे. छान असं साखरेचं कॅरमल मी तयार करून घेत आहे. पिस्ता व बदाम पावडर आपली इकडे तयार आहे, तुम्ही बघू शकता. बाहेरून आणायची गरज नाही, घरच्या घरीच मी ही पावडर तयार केलेली आहे. या पावडरमुळे दुधाला थिकनेस येतो व कुल्फी अजूनच चवदार होते. हळूहळू साखरेचं कॅरमल बनवायला चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपल्याला चमचा घालायचा नाही आहे, नाहीतर साखर चमच्याला चिटकून जाईल. साखर विरघळल्यानंतरच आपण चमचा घालून हलवू शकतो. छान प्रकारे साखरेचं कॅरमल झाल्यानंतर आपल्याला या गरम कॅरमलमध्ये दूध घालून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता आपली साखर ही वितळत आहे व छान असा कॅरमलला कलर आलेला आहे. हाच कलर आपला कुल्फीला येणार आहे व चवदार व गाड्यावर जशी मिळते अशी कलरफुल कुल्फी आपल्याला या साखरेच्या कॅरमलमुळे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता.
आता आपण या कॅरमलमध्ये गरम असलेलं दूध घालून घेऊ. दूध घालताना काळजी घ्यायची आहे. दूध हळूहळू घालायचं आहे, हाताला चटके बसतील. दूध आपण पटकन घातल्यानंतर असे बबल्स किंवा फेसवरती येतात, काळजी घ्यायची आहे आपल्याला. दूध साखरेच्या कॅरमलमध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. सातत्यानं हे ढवळतच राहायचं आहे आपल्याला, खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्या दुधाचा कलर हा कशा प्रकारे आलेला आहे. छान असा कलर आपल्या दुधाला मिळालेला आहे. आता आपण या दुधामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करून घेऊ. मी इथे पेस्ट करून घेतलेली कस्टर्ड पावडर छान अशी पेस्टी केलेली आहे, फेटून घेतलेली आहे, ती मी दुधामध्ये ॲड करून घेत आहे. दुधामध्ये कस्टर्ड पावडर ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता दुधाचा थिकनेस कशा प्रकारे अजूनच घट्टसर व दाटसर होत आहे. कस्टर्ड पावडर ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला दूध हलवून घ्यायचं आहे. काही वेळातच आपलं दूध हे अगदी घट्टसर व दाटसर व्हायला चालू होते. आपल्याला हवं तसं दूध अजून तयार झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता अजून आपल्याला हे दूध आटवायचं आहे. एक मोठा कपभर दूध राहील एवढं आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. छान असं दूध आटल्यानंतर आपल्याला कुल्फीचं बॅटर मिळेल. तयार केलेली बदाम व पिस्त्याची पावडर ह्याच्यामध्ये घालून घेऊ. बदाम व पिस्त्याची पावडर घालून घेतल्यानंतर दूध आपलं अगदी परफेक्ट दाटसर होणार आहे व उरलेली पावडर आपण स्टोअर करून ठेवू शकतो कुल्फी वगैरे बनवण्यासाठी. त्याचबरोबर इथे मी वेलची पावडर ॲड करत आहे. वेलची पावडर घालून घेतल्यानंतर गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे.
वेलची पावडर घातल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या या बॅटरला छान असा वास येत आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता मी इथे कुल्फी मेकर घेतला आहे. दोन कुल्फी मेकर घेतले आहेत व इथं हा ग्लास छोटा घेतला आहे.
गॅस अगदी कमी करून घ्यायचा आहे आता आपल्याला या स्टेजला.
तुमच्याकडे काहीच नसेल, कुल्फी मेकर नसेल तर तुम्ही ग्लास किंवा प्लास्टिकचे यूज अँड थ्रो ग्लासमध्ये कुल्फी बनवू शकता व त्याला वरून असे झाकण असतात.
हळूहळू आपलं बॅटर अगदी परफेक्ट होत आहे. दाटसर झालेलं आहे आपलं बॅटर. आपल्याला अगदी कुल्फीला हवं आहे तसंच बॅटर आपल्याला इथे
ग्लासमध्ये लावल्यानंतर तुम्ही बटर पेपर, फॉइलिंग पेपर किंवा साधा प्लास्टिकचा पेपर देखील लावू शकता.
मिळालेलं आहे.
फक्त फ्रीझरला ठेवताना छान प्रकारे पॅक करूनच तुम्हाला ठेवायचं आहे.
आता गॅस बंद करून कढई खाली घेऊया व कुल्फी मेकरमध्ये
आता हे मिश्रण मी खाली घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. असंच आपल्याला परफेक्ट कुल्फीसाठी मिश्रण बनवायचं आहे. आता या मोडमध्ये व ग्लासमध्ये हे घालून घेऊ आपण छान प्रकारे. थोडंसं त्याच प्रकारे दुसरा मोल्ड आपण भरून घेऊ. तो देखील छान टॅप करून घेऊ. ग्लासामध्येही आपण कुल्फी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता. तोही छान टॅप करून ठेवून देऊ. आता या मेकरला ही झाकण लावून घेऊ व या ग्लासला मी बटर पेपर लावून घेणार आहे. या प्रकारे लावून घ्यायचं आहे व रबरच्या साहाय्याने त्याला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होणार नाहीत व छान प्रकारे सेट देखील होईल. यालाही छान पॅक करून घेऊ आपण व फ्रीझरला 10 ते 12 तासांसाठी सेट करण्यासाठी ठेवून देऊ.
मैत्रिणींनो, मी दुपारीच ही रेसिपी बनवल्यामुळे मी दुपारीच ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवून दिली होती. असे मला 10 तास लागले. तुम्हाला हवं तर तुम्ही 7 ते 8 तासांसाठी देखील फ्रीझरला सेट करण्यासाठी ठेवू शकता. बघू शकता दाणेदार मलाईदार कुल्फी आपली इथे खाण्यास घरच्या घरी तयार आहे.